Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News twenty फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
PUSAD महावितरणच्या निष्क्रिय कारभारामुळे चक्क ईदच्या दिवशी विद्युत पुरवठा खंडित, संतप्त नागरिक धडकले महावितरण कार्यालयावर. PUSAD शहरातील उमर फारुख शाळा परिसर, दुधे लेआउट, लोहार लाईन, वसंतनगर आणि इतर परिसरात PUSAD महावितरण कार्यालयाच्या निष्क्रिय आणि भोंगळ कारभारामुळे रमजान ईद या सणाच्या दिवशी वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने परिसरातील नागरिकांना मोठ्या प्रमाणात अडचणीचा सामना करावा लागला आहे. त्यामुळे PUSAD महावितरणच्या या अजब कारभाराविरुद्ध दिनांक अकरा एप्रिल रोजी संतप्त नागरिक थेट PUSAD महावितरण कार्यालयावर धडकले, परंतु सदर ठिकाणी कोणतेही कर्मचारी किंवा अधिकारी हे उपस्थित नसल्याने संबंधित नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे. सदर ठिकाणी उपस्थित नागरिकांच्या म्हणण्यानुसार मागील महिन्यात पवित्र रमजान महिना सुरू असताना सुद्धा महावितरणकडून कोणतेही नियोजन नसल्याने संपूर्ण महिन्यात रोज वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत होता. याबाबत अनेक वेळा भ्रमणध्वनीद्वारे तक्रारी करण्यात आल्या, परंतु संबंधित प्रशासनाच्या वतीने कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. त्यामुळे पवित्र रमजान महिन्यात PUSAD महावितरणच्या वतीने वारंवार जाणीवपूर्वक विद्युत पुरवठा खंडित करण्यात आल्याची माहिती उपस्थित नागरिकांच्या वतीने देण्यात आली आहे. PUSAD महावितरण कार्यालय हे आपल्या या भोंगळ कारभारामुळे नेहमीच वादाच्या भोवऱ्यात असतो. याबाबत वारंवार अनेक वृत्तपत्रात व वृत्तवाहिनीच्या माध्यमातून बातम्या प्रकाशित झाल्या, परंतु PUSAD महावितरण प्रशासन यांची भूमिका जैसे ते अशीच आहे. त्यामुळे भविष्यात महावितरणच्या या निष्क्रिय कारभारावर व संबंधित कार्यालयाचे अधिकारी व कर्मचारी यांच्यावर यवतमाळ जिल्हा महावितरण कार्यालयाचे अधीक्षक अभियंता हे लगाम लावतील का, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. व तीन आमदार असलेल्या या PUSAD शहरातील विद्युत पुरवठा संबंधित प्रश्न सुटेल का, असा प्रश्न शहरातील जनतेला पडला आहे. त्यामुळे या गंभीर समस्याकडे स्थानिक आमदारांनी लक्ष देण्याची गरज आहे. हे विशेष.
ये एरिया की लाइन जा रही तो क्या प्रॉब्लम है, आप बताइए.
हमारा मसला ये है कि हमारा एक महीने से कंटिन्यू लाइन दस मिनट रह रही है और बाद में फिर पंद्रह मिनट के लिए और चल रही. लोड हमारी डिप्टी डिप्टी का मेंटेनेंस लेना कुछ.
जी.
और आज ईद जैसा ईद का दिन और सुबह से लाइन बंद है हमारी.
हम्म.
और हमने इससे पहले निवेदन भी दिया था यहाँ पर कि डिप्टी का मेंटेनेंस करो करके, लेकिन इन लोगों ने कुछ उस पर कार्रवाई की नहीं. और दूसरी बात, अभी हम मिलने के लिए आए तो कोई अधिकारी यहाँ पर मौजूद है नहीं इतने पूरे ऑफिस में. तो सुबह से बंद है, छः बजे छः बजे से लाइन बंद है, पूरे लोग परेशान है. और पूरे आप देख सकते हैं पूरे मोहल्ले के सब लोग साथ में आए हुए हैं.
आज समझो ईद का त्योहार है.
हाँ, ईद का त्यौहार है और हमारे बहुत दिक्कत जा रही है, पानी वगैरह की, लाइट की वगैरह बहुत दिक्कत जा रही है.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.